मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर पोलीस भरती संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर पोलीस भरतीबाबत एक अपडेट अशी आलेली मित्रांनो, तर ती म्हणजे मित्रांनो धक्कादायक अपडेट आहे. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे तर ते आता पावसाळ्या संपल्यानंतर घेण्याबाबत निर्णय काय मित्रांनो, त्याबाबत अपडेट काय आलेली आहे. आता तुमचं ग्राउंड मित्रांनो पावसाळा झाल्यानंतर होणार आहे किंवा मित्रांनो कधी होणार आहे त्याबाबत एक अपडेट आलेली आहे आणि तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. भरतीची प्रोसेस आता पुढे ढकलण्यात आली का ग्राउंडची, सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करून द्या आणि व्हिडिओला शेअर आताच करून द्या. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदरचं म्हणजे मैदानी चाचणी जी काही आहे मित्रांनो ती कधीपर्यंत होण्याबाबत अपडेट काय आलेली आहे आणि मी तुम्हाला बोलतोय की सावधान विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड तयारी बाबतीत, तर याबाबत अपडेट काय आलेली आहे सगळं काही मी तुम्हाला आता सांगतो. तर समोर पाहू शकतात, तर समोर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की जालना जिल्हा शासकीय रुग्णालयात युवकास उपचारासाठी दाखल केले असता अशी गर्दी झाली होती. पाहू शकतात की पोलीस भरतीची तयारी करताना युवकाचा मृत्यू. आता मित्रांनो खाली कोसळल्याने या जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. आता इथं नेमकं मित्रांनो याचं नाव देण्यात आलेलं आहे आकाश इटकर आणि बातमी जी काही आहे ती एवढीच होती की मित्रांनो विद्यार्थी तयारी करताना सावधानी बाळगा. ॲक्च्युली मित्रांनो मी तुम्हाला हे अगोदरच सांगणार होतो की तयारी करताना तुम्हाला काय करायचं आहे, सावकाश करायचं आहे. आता काही ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे, काही शहर भागातील विद्यार्थी, तर तिथं मित्रांनो या ठिकाणी प्लेग्राऊंड असतील मित्रांनो, रनिंगचे ग्राउंड असतील, वर्कआउटचे ग्राउंड असतील, ते अवेलेबल आहे मित्रांनो शहर भागामध्ये. परंतु ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना रस्त्यावरती पळावं लागतं. त्याच्यामुळे मित्रांनो वाहन वापरतात, ट्रॅक्टर असो, त्याच्यानंतर मोठ्या मोठ्या गाड्या असो मित्रांनो, ट्रक असो, काही असो मित्रांनो, as it is motorcycle, bike तर कंटिन्यू. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा होता की व्यवस्थित मित्रांनो इकडं तिकडं पाहून व्यवस्थित तयारी करा की जेणेकरून तुम्हाला हानी कुठं झाली नाही पाहिजे मित्रांनो. कारण तुमचा हात किंवा पाय फ्रॅक्चर झाला किंवा मित्रांनो तुम्हाला तिथं चालणार नाही आहे आणि तुम्हाला मित्रांनो वाहनांपासून जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो सावधानी बाळगून ध्यान चित्त देऊन तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थी असो किंवा शहर भागातील तयारी करा मित्रांनो, लक्षात घ्या. तर व्यवस्थित ध्यान देऊन मित्रांनो काळजीपूर्वक तयारी करा, प्रॅक्टिस करा, लक्षात घ्या. तर मित्रांनो याच्यानंतर महत्त्वाचा जो काही मुद्दा होता तो असा होता की ग्राउंड तुमचं पावसाळ्यानंतर होणार आहे. तर काही विद्यार्थ्यांनी अपील केलेली मित्रांनो, या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे मित्रांनो मंत्रालयामध्ये आणि तिथं मागणी केलेली आहे की पोलीस भरतीचं 10 जून 2024पासून ग्राउंड सुरू होणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर 10 जूनपासून ग्राउंड सुरू होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांची सगळ्यांचीच मागणी आहे, भरपूर विद्यार्थ्यांची, की जर पावसाळा सुरू झाला, बघा लक्षात घ्या, महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड तुमचं कधी होणार आहे याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर होईल.
तर पावसाळा जर सुरू झाला, 10 जूनपासून ग्राउंड होईल, तर मित्रांनो विद्यार्थ्यांना ग्राउंडवरती पळता येणार नाही आहे, कारण ग्राउंडवरती पूर्णपणे पाण्यामुळे चिखल झालेला असेल मित्रांनो. मग त्याच्यामध्ये बोंब काय होणार आहे मित्रांनो, तुमचं जे काही 1600 मीटरचा ट्रॅक आहे, त्याच्यानंतर 100 मीटर आहे, तर तिथं विद्यार्थ्यांचे पाय चिखलामध्ये फसतील मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांना जसं पाल तसं पळता येणार नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर याच्यामुळेच त्यांची मागणी मित्रांनो आणि ही रियालिटी आहे, हे तुम्हाला सुद्धा माहिती की चिखलामध्ये पळता येतं किंवा नाही पळता येत. म्हणजे मित्रांनो विद्यार्थ्यांना इथे पळता येण्यासाठी प्रॉब्लेम होईल, त्यांचा टायमिंग वाढेल, त्याच्यामुळे त्यांचं मत आहे, त्यांची मागणी आहे की ग्राउंड पावसाळा झाल्यानंतर घ्या. आणि मित्रांनो 100 मीटर किंवा मित्रांनो 1600 नाही तर त्यांना गोळा फेकण्यासाठी सुद्धा अडचण येईल, कारण गोळा एक वेळेस खाली पडला म्हणजे मित्रांनो तो चिखलाने भरेल आणि वापस दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या हातामधून सटकेल किंवा त्याचं वेट वाढेल, कारण त्याला मित्रांनो चिखल लागून जाईल. ठीक आहे, मग याच्या कारणामुळेच मित्रांनो, अशा कारणांमुळेच विद्यार्थी मित्रांची मागणी आहे की ग्राउंड हे पावसाळा संपल्यानंतर घेण्यात यायला पाहिजेत. बघा लक्षात घ्या, शासन जर ग्राउंड या ठिकाणी मित्रांनो घेतंय तर त्याचा अर्थ कुठंतरी या ठिकाणी शासनाचं नियोजन काही ना काही कुठंतरी असणार आहे योग्य पद्धतीनेच मित्रांनो, लक्षात घ्या. तर हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू आपण आता ग्राउंड कधी होतं, काय होतं, अजूनपर्यंत कुठली अपडेट आलेली नाही की पावसाळा संपल्यानंतर ग्राउंड होईल. विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, मागणी केलेली शासनाकडे की पावसाळा संपल्यानंतर ग्राउंड घ्यायला पाहिजेत आणि नाही घेतलं तर आम्हाला काय काय मित्रांनो या ठिकाणी घाटा होईल, म्हणजे मित्रांनो तोटा त्याला म्हणतो आपण, नफा आणि तोटा लक्षात घ्या. तर फायदा होणार नाही आहे, नुकसान होईल असं त्यांचं मत आहे मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं की ग्राउंड पावसाळ्यानंतर घ्यायला पाहिजेत किंवा मित्रांनो आताच घ्यायला पाहिजेत? मग ग्राउंड मित्रांनो जर पावसाळ्यानंतर घेतलं तर पेपर भरपूर मित्रांनो लांबणीवर जाईल, म्हणजे भरतीची प्रोसेस भरपूर लांबणीवर जाणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हे लक्षात घ्या. तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. शासनाने योग्य तो निर्णय घेतला पाहिजे, जशी अपडेट येईल तशी मी देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ग्राउंडची प्रॅक्टिस पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.